श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा 2025 मध्ये कधी आहे, तारीख, शुभ मुहूर्त, महत्व, तसेच पूजा पद्धत, गुढीचे स्वरूप, तसेच उदय तिथीनुसार पाडवा नक्की कधी साजरा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्या हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्याला सुरुवात झाली की आपल्या मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होते आणि विशेषकर म्हणजेच महाराष्ट्रात हिंदू नवीन वर्ष गुढीपाडवा म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो.
तर यावर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल. तर उदयतिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. तर या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर ते सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकशी वेळ सकाळी 6 वाजून 13 मिनिटां ते दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपर्यंत आहे. तर अशा शुभ मुहूर्तावर ते आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याची जे काही पूजा वगैरे आहे ते करायची आहे. तसंही गुढीपाडव्याचा पूर्ण दिवस जो आहे तो शुभ मानला जातो.
चैत्र शुद्ध प्रतिपदेला ब्रह्मध्वजारोहण करतात, म्हणजेच गुढी उभारतात. गुढीपाडवा का साजरा केला जातो? तर गुढीपाडवा हा एक भारतीय सण आहे जो चैत्र शुद्ध प्रतिपदेला सर्व महाराष्ट्रात साजरा केला जातो. तसेच 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. म्हणजेच या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी, नवीन व्यवसाय प्रारंभ, याचबरोबर नव्या उपक्रमांचा प्रारंभ सुद्धा करू शकतात किंवा या दिवशी सोने सुद्धा खरेदी केली जातात. अशा बऱ्याच नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. जर तुम्हाला छोट्या मोठ्या कार्यामध्ये सुरुवात करायची असेल तर तुम्ही या दिवसापासून नक्कीच सुरू करू शकतात, कारण हा एक 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त मानला जातो. यामुळेच हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाला सुरुवात होते. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला. त्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नागरिकांनी गुढ्या उभारून हा उत्सव साजरा केला.
अशी पारंपरिक समजूत आहे. आता आपण पाहूया की गुढीपाडवा कसा साजरा केला जातो. तर गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मासाठी अतिशय मोठा सण आहे, कारण या दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. काही जणांना म्हणजेच विशिष्ट नवीन पिढीला गुढी कशी उभारावी याची बरीचशी माहिती नसते. तर लोक या दिवशी नवीन कपडे घालतात आणि हा सण मित्र कुटुंबातील सदस्यांसोबत आणि नातेवाईकांसोबत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी पुरणाची पोळी आणि श्रीखंड बनवला जातो. सूर्योदयाला भगवान ब्रह्माला या सर्व पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. पौराणिक कथानुसार प्रतिपदेच्या तिथीला भगवान ब्रह्मा यांनी विश्वाची निर्मिती केली होती आणि या दिवशी भगवान ब्रह्माची विधिवत पूजा केली जाते अशी मान्यता आहे. या दिवशी पूजा केल्याने सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. हे ह्या गुढीपाडव्याचे महत्त्व आहे. आता आपण गुढीपाडव्याची पूजा पद्धत कशी असते ते पाहूया. तर 9 वर्षाचे स्वागत करण्याआधी घरोघरी गुढी उभारण्याचा कार्यक्रम केला जातो. यासाठी घरातील सर्वजण लवकर उठून गुढी उभारण्याची तयारी करतात. एक उंच बांबूच्या काठीला धुवून स्वच्छ करून त्या काठीला हळदी कुंकुवाचे पट्टे ओढायचे असतात. त्यावर ते रेशमी साडी किंवा वस्त्र नेसून त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा तांब्या, कडुलिंब, आंब्याचे पाने, साखरेची माळ, फुलांचा हार बांधून तिला सजवले जाते. घराच्या दारात अथवा गॅलरीमध्ये गुढी उभारण्यास येते. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी पाट ठेवायचा असतो. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे, उत्साहाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. यामधून विजय पताका उभारण्याचा आनंद व्यक्त होत असतो. या दिवशी घराबाहेर रांगोळी काढली जाते. दाराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधायचे असते. गुढी उभारल्यानंतर गुढीला गंध, अक्षदा, फुलं वाहायची असतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवायची असते. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकू, फुलं वाहून गुढी उतरली जाते. गुढीपाडवाविषयी आणखी एक कथा प्रचलित आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू श्री रामचंद्रांनी 14 वर्ष वनवास भोगून लंकापती रावण राक्षसांचा पराभव करून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. तर आजच्या आधुनिक युगात सुद्धा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक दृष्ट्या विषयी विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पुढच्या पिढीसाठी गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेणे फार गरजेचे आहे. आता जेव्हा आपण गुढी उभारणार तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो ध्यान मंत्र आपल्याला म्हणून तिथे हात जोडून गुढीला प्रार्थना करायची आहे आणि हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल आणि तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल. ओम ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यमद गृहे मंगल कुरु.
याचा अर्थ ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फल मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना करून हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. या मंत्राचा असा अर्थ असतो. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर नवीन पंचांगावरील श्री गणेशाचे पूजन करायचे आहे. पंचांगात प्रारंभी दिलेल्या सवस्तर फल वाचायचे आहे. बरोबर ज्यांच्याकडे शेत असेल तर त्यावेळेस दुपारी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतांमध्ये मध्यभागी एक खड्डा करून त्यात सीतामातेचा नैवेद्य पुरवायचा आहे. अशा प्रकारे अशी गुढी घरोघरी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान करून घराच्या उंबऱ्याच्या बाहेर उजवीकडे जमिनीवर स्वस्तिक रेखून सूर्योदयाच्या वेळी उभारली जाते. गुढीला ब्रह्मध्वज असेही म्हणतात. सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती तत्व वेगाने तांब्याच्या कलशामध्ये वेळूच्या काठीमध्ये येतात. सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी संपतात तेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करून ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून नमस्कार करून गुढी उतरवली जाते. गुढी आपण आत आणल्यानंतर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य नांदते. त्या दिवशी घराच्या दाराला लावलेले आम्रपानांचे तोरण हे मंगलसूचक असतात. अशा प्रकारे या दिवशी सर्व शुभ कार्याचा मंगल मुहूर्त पाडवाच असतो. म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्याला तुम्हाला शुभारंभ करायचा असेल तर तुम्ही आवर्जून करू शकतात. जेव्हाही आपण संध्याकाळी गुढी खाली उतरवणार तेव्हा आपल्याला ब्रह्मदेवांना प्रार्थना करायची आहे की हे ब्रह्मदेवा, हे विष्णू, आज दिवसभरात या गुढीत जी शक्ती समावली असेल ती मला मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना. हे 9 वर्ष आपणास आनंद सुख समृद्धीचे जावो, श्री स्वामी चरणी हीच प्रार्थना करते. अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुढीपाडवा कधी आहे, शुभ मुहूर्त काय, त्याबरोबर गुढी कशी उभारावी आणि कशी उतरावी आणि महत्त्व काय आहे, गुढीचे स्वरूप काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.